नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. ऐका ना, बनवायला ही सोपे, चवदार, अवघ्या दहा मिनिटांमध्ये होणारे, जास्त तामझाम न करता मालवणी पद्धतीचे नाश्त्याचा पदार्थ आज आपण पाहणार आहोत, दडपे पोहे.
अगदी
नेहमीच्या पोह्यांना जे आपण पोहे घेतो ते पोहे या दडपे पोह्यांसाठी वापरले जात नाही. या दडपे पोह्यांसाठी वापरले जातात हे अशा पद्धतीचे पातळ पोहे वापरले जातात.
मालवणी पद्धतीचे दडपे पोहे बनवताना खास पोहे वापरले जातात, ते म्हणजे पातळ पोहे वापरले जातात.
हे प्रथमतः स्वच्छ असे निवडायचे आहेत, चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये एक ते दीड वाटी ओलं खोबरं असं खिसून घालायचं आहे किंवा मिक्सरमधून असं थोडंसं बारीक करून घेतलं तरी चालेल. तर पहा, आपण इथे ओल्या नारळाचा चव एक वाटी घातलेला आहे. नंतर एक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि दोन बारीक चिरलेला काकडे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. काकडी खिसून घातली तरी चालेल, चिरून घातली तरी चालेल, नो प्रॉब्लेम. काकडी घातल्याच्या नंतर अर्धा लिंबू कापून घ्यायचा, त्याच्यातल्या बिया काढून टाकायच्या आणि हा लिंबू ह्या पोह्यांवरती अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक टॅमॅटो, मोठा एक टॅमॅटो चिरून घालायचा आहे. एक मोठा टॅमॅटो चिरून घातल्यानंतर आता एकीकडे पॅन तापत ठेवायचा आहे, फोडणी पॅन ठेवायचा किंवा आपली जी कढई असते ती तापत ठेवली तरी चालेल. इथे मी पॅन ठेवलेली आहे, फोडणी पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालायचं. या तेलामध्ये हे शेंगदाणे आहेत ना, हे लालसर असे तळून घ्यायचे, जास्त एकदम करपवायचे नाहीत, लालसर असे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि तसेच रोज नाश्त्यामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा, आपण इथे शेंगदाणे तळून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढले. आता ह्याच तेलामध्ये आपण जिरं फोडणीला घातलेलं आहे. जिरं तडतडलं की यामध्ये अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि नंतर मधोमध चिरलेल्या ह्या हिरव्या मिरचींचे तुकडे ह्याच्यामध्ये फोडणीला घालायचे आहेत. तसेच हळदसुद्धा फोडणीमध्येच घालायची आहे आणि ही फोडणी अर्धा सेकंद अशी परतून घ्यायची आहे. मालवणमध्ये म्हणजे मालवणी लोक ज्या पद्धतीने हे दडपे पोहे बनवले बनवतात अगदी त्याच पद्धतीने आपण हे मालवणी दडपे पोहे बनवत आहोत. रेग्युलर रेग्युलर आपण जे पोहे बनवतो ना त्या पोह्यांपेक्षा हे दडपे पोहे थोडेसे वेगळ्या पद्धतीने, डिफरंट पद्धतीने बनवले जातात. तर पहा, यामध्ये अर्धा सेकंद आपण ही फोडणी परतल्यानंतर थोडंसं हिंग घातलं. नंतर यामध्ये जे आपण तळलेले शेंगदाणे होते ना ते पुन्हा याच्यामध्ये घातले आणि जी कोथिंबीर चिरलेली होती ती कोथिंबीरसुद्धा हिरवीगार छान अशी या फोडणीमध्ये घातली. आता ही फोडणी पुन्हा अशी अर्धा सेकंद परतून घेतली. आता ही चमच्याच्या साहाय्याने ही फोडणी सर्व अशी या पोह्यांवरती घालून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्यानेच घालायची, एकदम घालू नका. चमच्याच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने थोडे थोडे अशी ही फोडणी द्यायची आहे याला. आणि संपूर्ण असं चमच्याच्या साहाय्यानेच प्रथमच एकजीव करून घ्यायचा. डायरेक्टली हात घालायचा नाही. डायरेक्टली हात घातला तर पोळण्याची शक्यता असते, कारण फोडणी गरम आहे. त्यासाठी प्रथम चमच्याच्या साहाय्यानेच हे सर्व फो-, एकजीव करून घ्यायचे आहेत हे दडपे पोहे आणि नंतर हाताने असे मिक्सअप करायचे आहेत. मिक्सअप करतानाच आपल्याला काय करायचं आहे, अजून अर्धा लिंबू, तो अर्धा लिंबू पिळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि चवीसाठी मीठसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पहा, मीठ घालायला विसरू नका बरं का, मीठसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये चवीसाठी आपण घातलेला आहे. आता आता हा राहिलेला अर्धा जो लिंबू आहे तो सुद्धा आपण इथे घातलेला आहे. आता हे पोहे हातानेच असे छान एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यावरती तुम्ही शेव पेरू पेरू शकता, पण मी इथे ना आपण मालवणी पद्धतीने बनवतोय म्हणून मग काय करणार आहोत आपण मालवणी पद्धतीनेच हे आपण सर्व करणार आहोत. म्हणजे छान अशी हिरवीगार कोथिंबीर आणि पुन्हा असं वरतून ओलं खोबरं, अशाच अशाच पद्धतीने मालवणमध्ये हे मालवणी दडपे पोहे सर्व केले जातात आणि हे एका द्रोणमध्ये मालवणी दडपे पोहे सर्व केले जातात. पहा, आता आपल्याकडे इथे द <laughs> हे नाही आहे, द्रोण नाही आहे, त्याच्यामुळे आपण असे ताटामध्ये हे छान असे सर्व करणार आहोत. आणि या मालवणी दडपे पोह्यांची एक विशेषता अशी आहे की हे कितीही तुम्ही खा तरीसुद्धा तुमचं डोकं अजिबात दुखणार नाही, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटीचा अजिबात त्रास होणार नाही. पहा, इतके चविष्ट आणि अप्रतिम उत्कृष्ट असे हे मालवणी पद्धतीचे दडपे पोहे आहेत. माझ्या तोंडाला पाणी सुटते, कारण मी जेव्हा स्वतः हे खाल्ले ना, मला हमेशा काय होतं माहिती आहे का, पोहे खाल्ले की ॲसिडिटी होती. पण मी जेव्हा हे दडपे पोहे तीन ते चार वेळा मी स्वतः करून खाल्ले ना, मला ह्यानी ना अजिबात ॲसिडिटी झाली नाही, काही हे झालं नाही. शिवाय अगदी झटकीपट म्हणजे अवघ्या दहा मिनिटामध्येच हे मालवणी दडकी दडपे पोहे होऊन जातात. पहा, आणि हे मालवणी दडपे पोहे बनवताना जास्त तामझाम पण करावं लागत नाही, म्हणजे पोहे धुवायचे, मग ते पाच मिनटं भिजवायचे वगैरे, हे अशा गोष्टी काहीच होत नाही. इतके झटकेपट अवघ्या दहा मिनिटामध्ये हे मालवणी दडपे पोहे होतात. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा मालवणी नाश्त्याचा पदार्थ? मालवणी दडपे पोहे आवडले का तुम्हा सर्वांना? हे मालवणी दडपे पोहे जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की तुम्ही पण हा नाश्त्याचा पदार्थ बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही मालवणी पद्धतीचा हा नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे, मालवणी दडपे पोहे, हे तुम्हाला कसे वाटले ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं, नाश्त्याला काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण नाश्त्याचे पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.